हॅलो, नमस्ते, नमस्कार, welcome back to my channel. I hope सगळे मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर व्लॉग आज थोडं उशिराने स्टार्ट करते. आता बाहेरचं वातावरण पाहून तुम्हाला कळत असेलच, संध्याकाळची वेळ आहे. जस्ट फ्रेश वगैरे झालो, राजनंदिनीला फ्रेश केलं, ड्रेस चेंज केला तिचा. आता आता देवपूजा करायची आहे, म्हणजे दिवा लावायचा आहे देवासमोर संध्याकाळीचा. आणि म्हणलं त्याच्या आधी आपण व्लॉग स्टार्ट करावा आजचा. तर आज मी what I eat in a day हा एक व्हिडिओ शॉर्टमध्ये शूट केलेला आहे. मला कमेंट्स वगैरे आला होता की तू काय खातेस वगैरे, ते शूट करून दाखवा मला. तर त्याचा शॉर्ट्समध्ये व्हिडिओ मी शूट केला आहे, तो उद्या अपलोड करते. त्यानंतर एक खूप छान गोष्ट वाटली मला की खूप जणींनी मला कमेंट्समध्ये सांगितलं की हा व्हिडिओ आम्हाला हेल्पफुल आहे. एक्सरसाइजचा असू देत, वेट लॉस जर्नी असू देत किंवा डाएटचा व्हिडिओ असू देत, तुम्हाला सगळ्यांना तो आवडला. ते ते वाचून मला छान वाटलं. आणि त्यानंतर बऱ्याच जणींचे मला कमेंट्स अशा आल्या होत्या की आम्ही हे सगळं फॉलो करून गेले पंधरा दिवस फॉलो करतो आहे किंवा आठवडा झाला फॉलो करतो आहे आणि त्यातून आम्हाला इतकं इतकं हेल्प हेल्प झाली आहे आम्हाला, किंवा आम्ही एक दोन किलो वेट लॉस केलं आहे, डाएट स्टार्ट केलं आहे वगैरे, हे सगळं खूप जणींच्या कमेंट्ससुद्धा मी वाचल्यात. तर खूप छान वाटलं मला की इन्स्पायर होऊन तुम्ही थोडंफार का असे ना तुम्हाला वाटलं करावं माझा हा वेट लॉस जर्नी पाहून, त्यातच आनंद आहे मला खूप. आणि बाकीचे लोकसुद्धा ज्यांना खरंच वेट ज्यांचं जास्त आहे त्यांनीसुद्धा ट्राय करा वेट कमी करण्यासाठी. आता काही जण मला असं म्हणतील की अगं दादांचं वेट किती आहे, नरेंद्रांचं, तर त्यांचं ॲक्च्युली थोडासा प्रॉब्लेम असा येतो की एक तर त्यांचं हार्ट पेशंट आहे ते, आणि अचानक असं खूप हेवीवालं किंवा स्ट्रिक्ट डाएट ते नाही करू शकत. आम्ही घेतलं पण होतं, म्हणजे माझ्याकडे आहे त्यांचं डाएट प्लॅन, आत्ता जस्ट आम्ही स्टार्ट केलं होतं. त्यानंतर त्यांना डेंग्यू झाला होता, बट प्रॉब्लेम असा होतो की त्यांना तितक्या स्ट्रिक्ट डाएटवरती नाही जाता येत, त्यामुळे एक दोन दिवस त्यांना थोडा त्रास झाला. मग म्हटलं की नको, आपण स्लोली स्लोली आपण त्याच्यावरती कंट्रोल आणूयात. त्यामुळे त्यांचेसुद्धा डाएटचं आम्ही आता थोडं थोडं कंट्रोल, त्यांचं ऑलरेडी एटी नाईन के जीज होतं, ते आता एटी सिक्स के जीवरती आहेत ते. त्यामुळे स्लोली स्लोली त्यांचं करणार आहेत किंवा फास्ट नाही होणार. आणि एक दोन कमेंट्सचे मी स्क्रीनशॉट घेतले होते ज्यांनी वेट लॉस म्हणजे माझ्यापासून इन्स्पायर होऊन ज्यांनी करायला स्टार्ट केलं आणि ज्यांना हेल्प झाली आहे, तर त्यांचे एक दोन स्क्रीनशॉट मी इथे कुठेतरी अटॅच करते स्क्रीनवरती. खरंच खूप भारी फिलिंग आहे आणि मला त्या क्षणी खूप छान वाटलं होतं त्या कमेंट्स रीड करून. आता पुन्हा डाएट स्टार्ट केलं आहे आणि थोडंफार कंट्रोल असं मनावरती होत नाही कधी कधी. चहाचं मला एवढा काही इश्यू येत नाही, कारण मी एवढी चाय लवर नाहीच आहे. मला कॉफी आवडते प्यायला, बट तीही मी कधीतरी पिते, अगदीच वीस पंचवीस दिवसातून एकदा वगैरे असं कॉफी पिते, दूध दुधाची जी असते ती. बाकी मी ब्लॅक कॉफीच घेते सध्या. आणि बाकी सांगायचं झालं तर आता हे एक प्रिंट नरेंद्रना मी आणायला सांगितलं होतं की ज्यामध्ये एक ते पन्नास असा आकडा आहे. पन्नास दिवसांसाठी मी नो शुगर चॅलेंज घेते आणि रोज रात्री झोपण्याआधी मला हे टिक करायचं आहे की बाबा हां, मी आज सगळं व्यवस्थित फॉलो केलं आहे, शुगर अजिबातच घेतलेलं नाही आहे, त्यासाठी म्हणून मग मी हे प्रिंट केलं. असं जेव्हा मी काही तर प्लॅन करून करते ना तर ते खूप छान वर्क होतं माझं. आणि तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा की स्वतःवर कंट्रोल ठेवायचा असेल ना तर त्यावेळेस असं काही तर प्लॅन करायचं आपण, तर त्यावेळेस ते वर्क होतं. जेव्हा झुंबा क्लासेस, आता घरीसुद्धा एक्सरसाइज आपण करूच शकतो, पण ते मोटिवेशन आधी भेटण्यासाठी ना मी झुंबा क्लास तेवढ्यासाठी लावला होता आणि झुंबा क्लासला जात होते त्याचकरिता की तिथे गेलं ना जे करायचं ते करायचंच आहे, एक तास वर्कआउट असं व्हायचं. घरी पण मी याच्या आधी खूप आधी करायचे, मी टेरेसला जाऊन वगैरे, मी कळंब्यामध्ये राहायला होते कोल्हापूरमध्ये, त्यावेळेस कंटिन्यू करायचे, म्हणजे जेव्हा कोरोना होता त्यावेळेस. त्यानंतर मी आता मध्यंतरी नव्हते करत, मग घरी ट्राय केलं करायचं एक्सरसाइज, पण ते तेवढं जमत नव्हतं, म्हणून मग झुंबा क्लास मी जॉईन केला. गेले दोन दिवस झुंबा क्लास बंद केला आहे, पुन्हा थोडंसं पाऊस कमी आला की जॉईन करणार आहे. आत्ता ॲक्च्युली प्रॉब्लेम असा होतो की एकतर सकाळी जाताना नेमकं पाऊस वगैरे गोंधळ, त्यात जाणं येणं यात खूप वेळ चालला आहे माझा, आणि त्याच्यामुळे मग घरी आलं की जेवण वगैरे या सगळ्या गोष्टींना खूप उशीर होतो. राजनंदिनीचं आवरणं, कारण नरेंद्र शेअर मार्केटमध्ये असल्यामुळे त्यांना ऑन टाईम वगैरे ऑफिसला जायला लागतं. सो आता बंद केला आहे, दोन दिवस झालं झुंबा. घरीच एक्सरसाइज करणार आहे. मे बी तुम्हाला शॉर्ट्सच्या व्हिडिओमध्ये वगैरे मिनी व्लॉग जे असतात त्यामध्ये कदाचित तुम्हाला ते दिसेल की आता मी घरीच एक्सरसाइज स्टार्ट करणार आहे. आणि आत्ता आहे कंट्रोल माझ्यावरती, मोटिवेशन तेवढं आहे माझ्याकडे, सो मी घरी करू शकते. आणि मे बी मी जॉईन करेन जेव्हा नेक्स्ट झुंबा, त्यावेळेस मे बी झुंबा क्लास करेन की नाही माहिती नाही, पण डान्सचे क्लास लावायचे आहेत मला, असंच मला आवडतं म्हणून, बाकी काही नाही. मला आवडतं डान्स करायला खूप जास्त. घरीसुद्धा राजनंदिनी आणि मी खूप छान डान्स करत असतो, फक्त मी कधी दाखवलेलं नाही आहे तुम्हाला. तर आता देवासमोर दिवा लावायचा आहे, जेवणसुद्धा बनवायला घ्यायचं आहे. आणि त्याच्या आधी तुम्हाला ना बाहेरचा व्ह्यू दाखवते. खूप छान वातावरण आहे बाहेर आता, पण तितकंच प्रॉब्लेम पण होतो की खूप जास्त वारा येतो इथे, त्यामुळे सगळ्या खिडक्यासारखं आपटत असतात धड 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 धड. हे पहा, मस्त वातावरण आहे आणि छान वाटतं इथे बघायला बाहेर. वारा भरपूर आहे, त्यामुळे आम्हाला खिडक्या कायम अशा बंद ठेवाव्या लागतात. वारा खूप आहे त्यामुळे खिडक्या बंद ठेवाव्या लागतात, नाही तर सगळे दरवाजे आपटतात जोरात. ओके, तर चलो आता आवरून घेऊयात. आ, काय ते टकलू टकलू टकलू, मी दरवाजा का लावा लागले. ए टकलू ए टकलू ए टकलू ए टकलू, नको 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 नको.
हे हे करून दाखव.
काय?
इथं इथं बसली मोर.
हां <laughs>
आ?
इथं इथं बस रे मुंगुरा चारा खा.
<laughs> हे नरेंद्रने शिकवलं तिला. बा बाळ घालतंय चारा, असं ते बाळ घालतंय चारा. कसं बाळ? बाजार बाजार. <laughs> काय झालं काय झालं? हां, आणि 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 काय आणि काय शिकवलंय तुला? आणि काय शिकवलंय पप्पानी? पप्पा कुठले गाणे म्हणून दाखवतात तुला? पप्पांची गाणी अशी असतात, बलसागर भारत हो. आणि काय काय म्हणताय हो तुम्ही?
राष्ट्रगीत सगळी मग.
नरेंद्र तिला सगळी जेवढी राष्ट्रगीतं आहेत ना ती म्हणून दाखवतात, बाकी कुठली गाणी नाही. म्हणजे छोट्या मुलांची बालगीतं वगैरे काय नाही, राष्ट्रगीतं म्हणून दाखवतात. आणि नरेंद्रची अशी इच्छा आहे, आमचा थोडा वाद चालू आहे त्या गोष्टीवर आत्तापासूनच, ती खूप पुढची गोष्ट आहे. मग त्यांना असं वाटतंय की राजनंदिनीनं एन डी एमध्ये जावं ना, नॅशनल डिफेन्स अकॅडमीमध्ये जावं असं त्यांना वाटतंय.
हम्म.
आणि त्या त्या दृष्टीने ते ते तिला तयार करणार आहेत असं म्हणतात ते. <laughs> ये बाबा ये. पण आपण कितीही काही ठरवलं तरी मुलांना शेवटी जे करायचं असतं तेच करतात ते. आणि आमची पण अशीच इच्छा आहे शेवटी, म्हणजे नरेंद्र म्हणत जरी असतील तरी माझी इच्छा अशी आहे की तिला जे करायचं ते ती करेल. खूप पुढची गोष्ट आहे तशी आत्ताच बोलतोय आम्ही. झोप आली आहे? हां, झोप आली? चला आपण देवपूजा करूया. चल सोडा सोडा. हां नमस्ते नमस्ते. कसं करतो बाबू? नमस्ते. तर मी आता ना देवाजवळ दिवा लावत होते आणि रा माझ्या लक्षातच नाही आलं, मी डिरेक्टली ते काडीपेटी घेण्यासाठी असं तो ड्रॉवर उडला आणि तो ओपनच नाही झाला. मग लक्षात आलं की मी दुपारी त्याला ते हे लावलेलं आहे, लॉक लावलं आहे ते. काय करणार आहेस तू त्याचं? काय करणार? हां काय? <laughs> मग तो केक मला रेसिपी विचारली होती, सो क्विक आहे, अगदी सोपी आहे, तर तेच मला शूट करायचं आहे आता. ए तीच मला शूट करायची आहे आता, म्हणून मग पटकन पटकन जेवण आवरून सगळं मग ती रेसिपी शूट करेल. जमल्यास उद्या किंवा मग परवा येईल ती रेसिपी. आणि चला आता मी जेवायला घेतो. हिचं बघा काय चला देते थांब, तुला कट करून देते थांब, कट करून कट करून देते थांब. सोड सोडा बसा.
तो किसी की जान, इसलिए मेरा कहना।
आता जेवायला बसलो आहे आणि इथे एवढं सगळं जेवण आहे, पण त्यामध्ये तिला फक्त काकडी आणि ते गाजरच खायचं आहे. आता ते जर ते जर मी तिला तुकडे दिले ना तर ती डायरेक्टली कंप्लीट तोंडात टाकायला लागले. त्यामुळे तिला आता मी असं अख्खच्या अख्खं दिलेलं आहे. खाणार का ते पूर्ण? काय देऊ? हां खा आता, खा खा खा.
हा, खरंच अवघड आहे बाबा. तर राजनंदिनीचे दात आलेत का असे बऱ्याचदा मला प्रश्न येतो किंवा आले नाहीत का असं विचारलं जातं. तर अजून नाही आलेले. मी डॉक्टरांना विचारलं त्याविषयी, डॉक्टर बोलले की दीड वर्षापर्यंत येतात बाळाचे दात, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि अजून तरी एकही दात आलेला नाही आहे तिच्या, फक्त ते हिरड्या वगैरे अशा कठीण झाल्यात पण दात नाही आलेत अजून. आणि कॅल्शियम तिला द्यायला सांगितलेलं, मी खूप वेळा ट्राय केलं पण तिला ते ती खात म्हणजे घेतच नव्हती कॅल्शियमचं औषध ते. आणि जवळजवळ दोन बॉटल्स आणून मी ट्राय करून करून त्या आता वेस्ट गेल्या, म्हणजे अजून एक्सपायर नाही झालेली आहे बॉटल ती, बट असं म्हणतात की एक ओपन केल्यानंतर एक महिन्यातच वापरायची, नंतर नाही वापरायची, असं खूप ठिकाणी ऐकलं. मग म्हणलं ठीक आहे जाऊ देत, आपण पण तसंच करूयात. मी पुन्हा डॉक्टरना पण विचारलं काल की आहे माझ्याकडे बॉटल कॅल्शियमची, बट आत्ता जर द्यायचं म्हणलं तर ते देऊ शकते का, कारण ओपन करून महिना झाला आहे तेव्हापासून ते घेतच नव्हती. मी किती ट्राय केला तेव्हा मी चम्मचने वगैरे द्यायचा प्रयत्न केला आणि वरचं दूध ती पित नाही किंवा दूधच पित नाही ती वरचं असं अजिबातच, त्यामुळे मला त्यातून सुद्धा देता नाही आलं तिला. म्हणून मग आता मी काय केलं की काल जे मी कपाट क्लीन केलं ना तर मला त्यात हे सापडलं. माझ्या लक्षात नव्हतं की माझ्याकडे हे आहे. तर जेव्हा माझं डिलिव्हरी झाली होती तर त्यावेळेस तिथेही मी घेतलं होतं आणि थोडंसं प्रॉब्लेमॅटिक हे आहे कारण याला तो टोक असं एकदम टोकदार आहे, पण बाळाला असं आपण व्यवस्थित देऊ शकतो एक साईडनं. मला डॉक्टरनी तिथे दाखवलं होतं की कसं बाळाला वरचं जे पावडरचं दूध असतं ना तर ते कसं द्यायचं, फॉर्म्युला मिल्क. तर हे यानं मी द्यायची तिला सुरुवातीचे एक दोन दिवस, त्यानंतर जसं ती फिडिंग मी करायला लागले तेव्हापासून तिनं वरचं पावडरचं ते घेतलंच नाही अजिबात. तर हे आता मला ना उपयोगी पडलं, यात मी घेतलं जेवढं रिक्वायर्ड आहे तेवढं आणि हळूच तिला दिलं आणि तिनं पिलं ते व्यवस्थित. थोडंसं एक एक घोट घेऊनच अशी पित होती ती, पण पिलं. तर याचा फायदा होईल. आता रोज तिला ते औषध द्यायचं आहे. बघू आता लवकर मे बी त्या कॅल्शियममुळे आले तर आले दात, नाही तर मग जेव्हा येतील तेव्हा नैसर्गिक नैसर्गिकरित्या येतील. तर आता जेवण वगैरे झालं आहे, आता केक बनवायला घेते. नंदिनी झोपली आता. ज्या दिवशी मला खूप झोप येते त्यावेळेस ती झोपत नाही लवकर, ज्या दिवशी ती लवकर झोपते त्या दिवशी मला झोप येत नाही असं होतं आहे. आता ती झोपली आहे. केक ऑलमोस्ट बनत आला, एक पाच मिनटं लागतील फक्त, त्याच्यानंतर मग गॅस बंद करेन. केकची रेसिपी पण आजच अपलोड करणार आहे मी. अजून एक महत्त्वाची गोष्ट की आता बाहेर पाऊस वगैरे भरपूर पडतो आहे आणि राजनंदिनी आणि मी तर खूप दिवस झाले घरातून बाहेर पडून पावसात बाहेर जाणं झालंच नाही आमचं. कामं बरीचशी पेंडिंग आहेत माझी. मला राजनंदिनीमुळे जाता येत नाही कारण तिला कुठे ठेवणार इतका वेळ, आणि पावसातून जायचं म्हणजे उशीर होतोच बाहेर गेलं तर, त्यामुळे होत नाही आहेत शक्य, माझी कामं ती कंप्लीट होत नाही आहेत. आणि आता सॅटर्डे संडेच बघायला लागेल, म्हणजे नरेंद्र घरी असतील त्यावेळेस.
तर तुम्हीसुद्धा सगळेजणं काळजी घ्या, जरी पावसात कुठे बाहेर जात असाल फिरायला वगैरे. मला मला तर खूप आवडतं बाहेर पावसात मस्त जायला फिरायला, बट ते आता शक्य होत नाही आहे. तुम्ही जर जात असाल कुठे तर आता सगळीकडे मे बी मला वाटतं ब्लॉकच झाले असेल सगळे रोड. तर जरी तरीसुद्धा जर तुम्ही कोण जात असाल तर काळजी घ्या तुम्ही सगळेजणं तुमची, आणि शक्यतो बाहेरचं पाणी वगैरे पिऊ नका. आता ह्या मी गोष्टी सांगायच्या गरज नाही आहे तुम्हाला, बट तरीही मला वाटते म्हणून सांगते तुम्हाला. चला केक झाला आहे का बघते मी. स्मेल तर खूप छान येतो आहे, पण मी खाणार नाही अजिबात. ओके, तर चला खूप उशीर झाला आहे आता, मी पण झोपी जाते, सकाळी पण लवकर उठायचं आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.